नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी बासुंदीची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी झटपट अशी बासुंदी कशी बनवायची ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. करायला अगदी सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. एक लिटर दूध या ठिकाणी मी घेतलेलं आहे. दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मस्त अशी आपल्याला दुधाला उकळी फुटलेली आहे. आपल्याला पळीच्या साहाय्याने दूध हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. दूध हे आपल्याला जाड पातेल्यातच गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. साधारण पाच ते दहा मिनिटं दूध आपल्याला पळीच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून पातेल्याला जी साय लटकते ती आपल्याला पळीच्या साहाय्याने मिक्स करत राहायची आहे. यामुळे आपली बासुंदी ही घट्ट अशी तयार होईल. बासुंदी करण्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागते, पण आपण पळीच्या साहाय्याने जर कंटिन्यू हलवत राहिलं तर बासुंदी ही पटकन तयार होते. त्यानंतर या ठिकाणी मी दहा ते बारा काजू घेतलेले आहे, ते मिक्सरला मी बारीक करून घेणार आहेत. त्यानंतर आपल्याला ही काजूची बारीक पूड यामध्ये घालून घ्यायची आहे. यामुळे तुमची बासुंदी ही लवकर तयार होईल, जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. पटकन असा घट्टसरपणा आपल्या बासुंदीला येईल, त्यामुळे तुम्ही काजूची पेस्ट नक्की घाला. घाईच्या वेळेतही तुम्ही अशी बासुंदी बनवू शकता. तसेच सणवाराला दरवेळेस काय बनवायचं त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे बासुंदीही करू शकतात. अगदी वीस ते पंचवीस मिनिटात मस्त अशी आपली हॉटेल सारखी बासुंदी तयार होते. पळीच्या साहाय्याने कंटिन्यू आपण हे मिक्स करत राहणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये खवाही घालणार आहोत. त्यासाठी मी खवा हा थोडासा तुपावर भाजून घेत आहे. खवा हा आपल्या मऊसर असा करून घ्यायचा आहे. खवा हा आपल्याला जळू द्यायचा नाही, त्यामुळे कंटिन्यू तुम्ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करत राहा. दूध हे दहा ते पंधरा मिनिटं आटल्यानंतर आपण यामध्ये खवा घालणार आहोत. खवा घातल्याने आपल्या बासुंदीला घट्टसरपणा हा पटकन येतो आणि आपली बासुंदी ही लवकर तयार होते, जास्त वेळही आपल्याला लागत नाही. अर्धा पाव खवा या ठिकाणी मी घेतलेला आहे. व्यवस्थित असा तुपावर भाजल्यानंतर तो आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. अशा प्रकारे खवा हा मी सगळा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे.
अशा पद्धतीने जर बासुंदी केली तर तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही आणि जास्त दूधही आटवायची गरज पडत नाही. या ठिकाणी तुम्ही पाव किलो आत अर्धा पाव खवा वापरला आणि काजूची पावडर वापरली तर मस्त अशी तुमची घट्टसर बासुंदी तयार होते. बघा, मस्त असा घट्टपणा आपल्या बासुंदीला आलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहोत. लक्षात ठेवा, साखर ही आपल्याला अगदी शेवट घालायची आहे, सुरुवातीलाच साखर आपल्याला घालायची नाही. ज्यावेळेस तुमची बासुंदी ही पूर्णपणे तयार होते त्यानंतर आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. या ठिकाणी मी केसरचं दूध घालत आहे. केसर घालणं ऑप्शनल आहे. जर तुम्हाला बासुंदी ही सफेद कलरचीच ठेवायची असेल तर तुम्ही केसर नाही घातलं तरीही चालेल. दूध घालून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. केसरने आपल्या बासुंदीला पिवळसर असा रंग येतो. त्यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रूट घालणार आहोत. ड्रायफ्रूट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. या ठिकाणी मी थोडेच ड्रायफ्रूट्स घालत आहे, कारण बासुंदी ही प्लेन खायलाही छान लागते. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घातले तरीही चालेल. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. साखर वितळेपर्यंत आपल्याला हे दूध मिक्स करत राहायचं आहे. बघा, मस्त अशी आपल्या बासुंदीला उकळी फुटलेली आहे. आपली साखरही व्यवस्थित अशी मेल्ट झालेली आहे. मस्त अशी घट्टसर बासुंदी ही तयार झालेली आहे. थंड झाल्यावर ती अजून घट्ट होते. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवून दिली तर ती बघा अगदी घट्ट अशी बासुंदी तयार होते. बघा, थोडा वेळ मी थंड करून घेतलेला आहे. आपली मस्त अशी लच्छेदार बासुंदी तयार झालेली आहे. हीच बासुंदी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि अर्ध्या एक तासाने काढली तर ही बासुंदी अजून घट्ट तयार होते. बघा, आपल्या बासुंदीला रंगही खूप छान आलेला आहे. अशी बासुंदी तुम्ही सणावाराला बनवू शकता, तसेच कोणी तुमच्याकडे पाहुणे आले तेव्हाही तुम्ही अशी बासुंदी बनवू शकता. अगदी झटपट तयार होते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.